उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रातल्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, एकच वादा ही घोषणा सगळ्यात जास्त ज्यांना संयुक्तिक ठरते, कारण सरळ सरळ काम आहे, जे होणार तोच वादा होणार, नसेल तर दादा नाही म्हणणार, इतकं स्पष्ट स्वच्छ थेट काम असणारे सन्माननीय अजितदादा पवार साहेब. भावा, जेवढ्या जोरानं ही घोषणा द्याल तेवढं लीड द्यावं लागतंय. व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, एखादं नाव घेणं राहून जाईल पण दादा व्यासपीठावर असताना एकाचं एक काम राहून जाणार नाही याविषयी खात्री आहे. आज बारामती लोकसभेच्या Congress, Rashtrawadi Congress, Republican Party of India Kawade गट, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष, Republican Party of India Kawade गट यांच्या संयुक्त आघाडीच्या उमेदवार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारानिमित्त आयोजित केलेल्या या सभेसाठी उपस्थित असणारे मायबाप हो, तुम्ही सगळेजण, विशेषतः बोलायला उभं राहिल्यानंतर लगेच ज्यांनी लेखना सरसावला ते माझे पत्रकार बांधव. कसं बराच पाऊस पडून गेला ना सुप्यात, हा बघा लोकांची भावना काय.
विकतची गर्दी होती सगळी,
जाऊ द्या हो, मोठी माणसं आहेत.
मोठ्यानी पडणार.
आता जानाई शिरसाई एक योजना असली तरी सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री त्या दोन करून सांगत असला आपण पाऊस समजायचं, सोडून द्यायचं. पण ही 2019 निवडणूक जेव्हापासून जाहीर झाली तेव्हापासून सर्वसामान्य भारतीय नागरिकाच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला. 2014ची निवडणूक लढवण्यात आली. 2014च्या निवडणुकीनंतर तुमच्या आयुष्यात जे काही आमूलाग्र बदल झाले ना, कसं आहे, प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये व्यवस्थित 15 लाख आलेत. अहो काय सांगता, महागाई केवढी कमी झाली, 40 रुपये लिटर पेट्रोल झालंय. माझ्या माता भगिनी सांगावं, गॅस सिलेंडर किती, 350 का 400? नाही हो, 350 400 असेल. अहो त्या टीव्हीवर जाहिरातीमध्ये किती वेळा बाई म्हणत होत्या, अबकी बार अबकी बार अबकी बार. अच्छा, ते पण तेच होतं होय. आता मला सांगा, तुम्ही सगळ्यांनी वाट बघितली, दादांनी शब्द दिला अमोल कोल्हे इकडे येणार, वाट बघून पण आलो नसतो. दादांनी काय केलं असतं ते राहू द्या, तुम्ही काय केलं असतं माझ्या नावाने? काय केलं असतं आधी? दोन शिव्या तर नक्की दिल्या असत्या मनातल्या मनात. अरे एवढी वाट बघायला लावतोय लेका, एवढ्या उशिरापर्यंत येत नाही. माणसाचं काही चुकत नाही अशा वेळी. जेव्हा माणसाची अपेक्षा असते आणि अपेक्षा भंग होतो तेव्हा त्या अपेक्षा भंगाचं दुःख जास्त मोठं असतं. आणि मग आता तुम्ही उत्तर द्या, गेली 5 वर्ष 15 लाख अकाउंटमध्ये येतील म्हणून तुम्ही वाट बघितली, 15 लाख आले, या अपेक्षा भंगाचं दुःख कसं बाहेर काढणार? गेली 5 वर्ष तुम्ही वाट बघत होतात महागाई कमी होईल, महागाई कमी झाली नाही, अपेक्षा भंग झाला. या अपेक्षा भंगाचं दुःख कसं काढणार? माझे तरुण गेली 5 वर्ष वाट बघत होते, दरवर्षी 2 कोटी नोकऱ्या येतील, वाट बघत होतात, आल्या नोकऱ्या, आला रोजगार. या अपेक्षा भंगाचं दुःख कसं बाहेर काढणार? माझा शेतकरी बांधव वाट बघत होता, माझ्या शेतमालाला रास्त भाव दिला जाईल. 5 वर्ष झाली रास्त भाव तर येणं तर सोडा, कांद्याची परिस्थिती काय आहे, दुधाची परिस्थिती काय आहे, तुमच्यापैकी प्रत्येकाला आज माहिती आहे. पुन्हा अपेक्षा भंग झाला, या अपेक्षा भंगाचं दुःख कधी काढणार? आणि विशेषतः सुप्यामध्ये येऊन बोलताना या गोष्टीचं एक वेगळं भान ठेवावं लागतं, कारण स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज साहेबांची ही जहागीर, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे पहिलं स्वराज्य आहे, हा पुणे सुपा परगणा आहे. इथं स्वराज्याची बीज रोवली गेली त्या पुणे सुपे परगणा जो म्हटलं जातं त्यातल्या सुप्या परगण्यात ही स्वराज्याची बीज रोवली गेली. इथं पहिल्यांदा सांगण्यात आलं होतं की जेव्हा 5 पातशाह्यांकडून तुमच्या अपेक्षांवर, तुमच्या स्वप्नांवर गाढवांचे नांगर फिरत होते, तेव्हा इथल्या माणसानं स्वाभिमानानं उभं राहायचं, ही या मातीची शिकवण आहे. ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांची, शहाजी राजांच्या परगण्यातली शिकवण आहे. आणि मग 5 वर्ष जेव्हा प्रत्येक वेळी आश्वासनाच्या नावावर तोंडाला पानं पुसली गेली, तेव्हा इथल्या माणसांनी आता पुन्हा एकजूट होण्याची वेळ आलेली आहे आणि उत्तर देण्याची वेळ आली आहे. आणि उत्तर द्यायचं किती तारखेला? मुहूर्त निघाला ना उत्तराचा.
सगळंच माहिती आहे की सगळंच ठरलंय की ही वेळ आहे उत्तर देण्याची, ही उत्तर देण्याची वेळ घड्याळ आणायचं, कारण देशाची वेळ ती सांगते. मध्यंतरी तुम्ही एका सन्माननीय भारतीय जनता पक्षाच्या एका खासदारांचं जर विधान ऐकलं असेल तर ते विधान असं होतं, जर मोदीजी पुन्हा सत्तेवर आले तर देशातली ही कदाचित शेवटची निवडणूक असेल. मी कधीच कोणावर वैयक्तिक टीका करत नाही, राष्ट्रीय नेत्यांवर वैयक्तिक टीका करावी एवढा माझा वकूब नाही, पण एक सर्वसामान्य मतदार म्हणून जे प्रश्न पडतात या प्रश्नांची उत्तरं, हे प्रश्न तर जाहीरपणे मांडलेच गेले पाहिजे. त्यामुळे जेव्हा हे विधान करण्यात आलं की ही कदाचित शेवटची निवडणूक असेल, तेव्हा सर्वसामान्य माझ्यासारख्या तरुणाला हे नक्कीच वाटतं की मग माझा देश हा हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल करतोय की काय. आज चीनमध्ये काय झालं, उत्तर कोरियामध्ये काय झालं तुम्ही बघता. जेव्हा जेव्हा निरंकुश सत्ता येते तेव्हा निरंकुश सत्ता कसलाही विचार करत नाही, स्वतःच्या मनाला आलं आणि ती गोष्ट करून गेलं, असं काहीतरी होतं, त्यामध्ये सर्वसामान्य जनता भरडली जाते. असहमत आहे या गोष्टीशी कोणी? जर कोणी असहमत असेल तर 8 नोव्हेंबर आठवा. आठवतंय का 8 नोव्हेंबर? हा घेतलं होतं तुम्हाला विश्वासात? जेव्हा पॉलिसी या गोष्टीचा आपण विचार करतो तेव्हा नोटाबंदीच्या वेळी आवर्जून एक गोष्ट सांगण्यात आली होती. नोटाबंदीच्या वेळी एक गोष्ट सांगण्यात आली होती योगेश भैया, की जर नोटबंदी झाली तर काही दिवस त्रास सहन करा, यातून देशाचं हित आहे. सगळंच प्रत्येक जण देशाचा विचार करतो, देशाच्या फायद्याचा विचार करतो, देशाच्या संरक्षणाचा विचार करतो. आणि तेव्हा सांगण्यात आलं होतं की जर ही गोष्ट घडली तर दहशतवाद्यांना जाणारा काळा पैसा बंद होईल, बंद होईल असं सांगण्यात आलं होतं. आणि त्यानंतर जेव्हा दहशतवादी हल्ल्यांमध्ये 176% वाढ होते तेव्हा खरोखर याचा प्रश्न पडतो की मग हे नोटाबंदी या गोष्टीचं यश आहे की अपयश, याचा लेखाजोखा एकदा मांडला गेला पाहिजे. पुलवामामध्ये जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी. आदरणीय पवार साहेबांनी कायम ही भूमिका घेतलेली आहे की सैन्य दलांच्या शौर्याविषयी कधीही राजकारण होऊ नये.
हलू नका, हलू नका लय.
परंतु नोटाबंदी झाल्यानंतर 56 इंचाची छाती जोरजोरात बडवून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही एक गोष्ट पाहता आणि पुलवामामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर शेकडो किलो स्फोटक थेट देशाच्या आतमध्ये येतात तेव्हा याचा विचार नक्कीच करावा लागतो की मग नक्की चौकीदार काय करतोय.
मला सांगा, जर असा चौकीदार आपल्या घरात असेल, चौकीदार आहे आपल्याला, चौकीदार मध्ये माझ्या सर्वसामान्य कष्टकऱ्यासाठी, माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी मायेनं भरलेलं काळीज आहे का, हा सुद्धा प्रश्न विचारावा लागेल. कारण 65% जनता ज्या शेती व्यवसायावर अवलंबून आहे, त्या शेती व्यवसायाशी निगडीत गेल्या 5 वर्षात घेतले जाणारे क्रांतिकारक निर्णय दाखवावेत. त्या 5 वर्षात वाढलेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा कबुली जबाब द्यावा. गेल्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या शेतमालाचा जो हमीभाव गडगडत गेला, हा हमीभाव गडगडत जात असताना आज परिस्थिती काय माझ्या शेतकरी बांधवाची? आज माझी भगिनी, माझ्या शेतकरी बांधवाची पत्नी जी असते ती 4-4 वेळा झोपेतून उठती, कारण तिला माहित असतं नवरा मोठ्या आशेनं हुंडे करीत गेला होता, हुंडे करून येताना पट्टी घेऊन आला, पट्टीवर लिहिताना आलं होतं कधीतरी 0 बाकी, कधीतरी वजा 8 बाकी, कधीतरी वजा 15 रुपये बाकी. आणि त्यांनी स्वप्न बघितली होती दीडपट उत्पन्न, जे उत्पन्न खर्चाच्या दीडपट हमीभाव मिळवल्याची. झोपायच्या आधी त्यांनी 4 वेळा आड्याकडे बघितलं होतं, 4 वेळा लहान लेकरं झोपलं होतं, लेकराकडे बघितलं होतं. नवऱ्याची नजर आड्याकडे गेली तसं बायकोचं काळीज लक्क झालं आणि बायको 4-4 वेळा रात्री झोपेतून उठून बघती. का बघती? उद्या सकाळच्याला कुकू लावायचं का नाही याचा विचार करण्यासाठी बायको 4 वेळा उठून बघते. कोणाचं अपयश आहे? ज्याला अन्नदाता म्हणायचं, ज्याला बळीराजा म्हणायचं, ही सगळी गोष्ट फक्त पुस्तकातच ठेवायची का? आणि मग म्हणून हा विचार करावा असा वाटतो की या शेतकरी बांधवांना सक्षमपणे उभं करण्यासाठी आयात निर्यात धोरणांचा विचार करणारा जाणता राजा, आदर्श नेता हा केंद्रात असला पाहिजे. शेतकऱ्यांना ज्यांच्याकडे बघितल्यानंतर एक दिलासा मिळेल, एक विश्वास वाटेल, अशी व्यक्ती, त्यांचे हात दिल्लीत बळकट झाले पाहिजे. कारण अनेकांना असं वाटत होतं की आता एकदा सरकार आलं भारतीय जनता पक्षाचं म्हटल्यानंतर आलं, मधल्या काळात अनेक घोषणा झाल्या, कानावरून येऊन गेल्या असतील, पण आलं म्हणजे आलं असं वाटत असताना एका व्यक्तीनं देशातले तब्बल 23 पक्ष एका ओळीत उभे केले आणि ज्यांना वाटत होतं की आता ही शेवटची निवडणूक आहे त्यांना ठणकावून सांगितलं, काश्मीर ते कन्याकुमारी राहणाऱ्या भारतीय जनतेवर विश्वास आहे आणि ही जनता तिच्या सदसद विवेक बुद्धीनं लोकशाही जागृत ठेवेल, हे ठामपणे सांगितलं. आणि तोपर्यंत ऐकलं होतं हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला. माझ्या भावांनो, यंदा सह्याद्री हिमालयाच्या बरोबरीनं उभा ठाकलाय आणि त्या उभं ठाकण्याच्या आव्हानाचं नाव आहे राष्ट्रीय नेते शरदरावजी पवार साहेब. आणि म्हणून त्यांची ताकद, ही ताकद मोठ्या प्रमाणावर उभी केली गेली पाहिजे.
राष्ट्रीय राजकारणाचे हे अनेक मुद्दे सुरू आहेत. आज तरुणाईची काय परिस्थिती, आज समाजाची काय परिस्थिती. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन स्वराज्याची मोठ बांधली. सर्वात उत्तम सोशल इंजिनिअरिंगचं उदाहरण काय असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे सर्वोत्तम उदाहरण आहे सोशल इंजिनिअरिंगचं. असं असताना काय केलं जातं? सगळ्यात सोपी गोष्ट आहे, समाजाला जाती जातीत वाटून टाका, समाजाला धर्माधर्मात वाटून टाका, तरुणांची रिकामी असलेली डोकी रिकामी ठेवा आणि त्या तरुणाईच्या हातात दगड द्या, म्हणजे सोपं पडतं. परवा बाजूला आमचे शिरूरचे शिवसेनेचे उमेदवार काय बोलले तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. ऐकलंय ना? ऐकलंय की नाही? ऐकलंय सगळ्यांनी. त्याच्यावरचं आपलं उत्तर पण ऐकलंय. शिवसेनेचे उमेदवार 15 वर्ष लोकप्रतिनिधित्व केल्यानंतर तिथे त्यांनी ठामपणे अकारण काही आवश्यकता नसताना विनाकारण जातीचा उल्लेख केल्यानंतर माझ्यासारखा तरुण म्हणतो, कुणीही जातीवरून काही म्हटलं असलं तरी आपल्याला मातीसाठी उभं राहायचंय, कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. कारण या सत्ताधारी सरकारला या गोष्टीची ही गरज आहे त्यांना. कारण 2014ला विकासाचे असलेले मुद्दे अचानक 2019ला भावनिक व्हायला लागले. जाती जाती तेढ माजवणारे व्हायला लागले, धर्माधर्मात तेढ माजवणारे व्हायला लागले. का व्हायला लागले? कारण लोक आज प्रश्न विचारायला लागले की तुम्ही जी जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनांचं नेमकं काय झालं? मग कुठंतरी ही निवडणूक भावनिक मुद्द्यांवर न्यायची, कुठंतरी ही निवडणूक वैयक्तिक टीकेवर न्यायची, अशा गोष्टी सुरू झाल्या. आणि म्हणून जात किंवा धर्म हा दगड असतो. दगडाची भिंत बांधली तर समाज तुटतो आणि दगडाचा पूल बांधला तर समाज जोडला जातो. माझ्या तरुणाला सांगायचंय, समाज जोडण्याची, पूल बांधण्याची आपली भूमिका असली पाहिजे. सन्माननीय पंतप्रधान जेव्हा महाराष्ट्रात सभा घ्यायला आले त्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं, तर माझ्या पत्रकार बांधवांचं लक्ष लागून राहिलं असेल की सन्माननीय पंतप्रधान बहुधा महाराष्ट्राच्या दुष्काळी परिस्थिती जी उद्भवते त्या दुष्काळाविषयी बोलतील, सन्माननीय पंतप्रधान शेतकऱ्यांच्या दुरावस्थेविषयी बोलतील. पण बोलले काय? केली ती केवळ वैयक्तिक टीका. परवा सुप्यातल्या सभेत सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे बऱ्याच अंशी वैयक्तिक टीकेवरच भर देण्यात आला. एक गोष्ट खरोखर कळत नाही, म्हणजे दहशत काय असावी, चांगल्या अर्थी म्हणतोय मी.
कसं असतंय, तरसांच्या टोळ्या जमवून वाघाची शिकार नाही करता येत. अनेक जण ठाण मांडून बसले असतील, अनेक जण येऊन मुक्कामी तळ ठोकून बसले असतील, पण बारामती लोकसभा मतदारसंघाचं आदरणीय पवार साहेबांचं नातं, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रियाताईंनी केलेला उभा केलेला कामाचा डोंगर, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याची सुप्रियाताईंची तळमळ, तरुण असेल, महिला असेल, माता भगिनी असेल, विद्यार्थी असेल, शेतकरी असेल, या सगळ्या दोन वेळा संसद रत्न पुरस्कार घेतल्यानंतर प्रत्येक वेळी संसदेत सुप्रियाताईंचा उठणारा तुमच्या हक्काचा आवाज कितीही जणांनी तळ ठोकला तरी बारामती लोकसभेत दाबता येणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि म्हणून तुम्हाला हे फक्त सांगायला आलोय, हात जोडून तुम्हाला प्रत्येकाला हे या गोष्टीसाठी विनवायला आलोय. सगळीकडे सांगतो दादा, ही एवढी मोठी गाजराचा हलवा कधी करायचा आणि गाजर बाजूला कधी ठेवायचं हे त्यांना माहिती. तेव्हा गाजराचा पाऊस पडला तर हलवा करून जरूर खा, पण ठरवा मात्र स्वतःच्या मनाचं, ठरवा मात्र आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचं. कारण गेल्या 4.5-5 वर्षांमध्ये काही मनुवादी तत्व मातलेली तुम्ही स्वतः सगळ्यांनी पाहिली असती. आणि त्यामुळे या महाराष्ट्रालाच नाही या देशाला गरज आहे ती फुले शाहू आंबेडकरांच्या समताधिष्ठित विचाराची गरज आहे. कारण एकच धागा आहे हा. महात्मा फुलेंनी रायगडावरची छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधली, सार्वजनिक सत्यधर्म असेल, गुलामगिरी असेल, शेतकऱ्यांचा असूड असेल, या माध्यमातून पिसलेल्या, रंजलेल्या, गांजलेल्या, कणाहीन झालेल्या इथल्या माणसाला आत्मभान देऊन जागा केलं. या महात्मा फुलेंना गुरुस्थानी मानणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाच्या शेवटच्या घटकाला आत्मभान दिलं आणि या हिंदुस्थानची लोकशाही गेली 70 वर्ष दिमाखानं ज्या गोष्टीवर चालली आहे ते भारताचं संविधान दिलं. राजर्षी शाहू महाराजांनी रयतेचं कल्याणकारी राज्य, लोककल्याणाच्या राज्याचा आदर्श या मातीत घालून दिला. आणि या तिघांचाही आदर्श एकाच ठिकाणी राहतो, जो मराठी मातीचा आत्मभान आहे, मराठी मातीचा स्वाभिमान आहे, आणि ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून या महाराजांच्या विचारानं पुढे जात असताना रयतेचं कल्याणकारी राज्य, समाजाच्या प्रत्येक घटकाला आपलंस वाटणारं राज्य येण्यासाठी लोकशाही असणं गरजेचं आहे. आणि आता एक महत्वाची गोष्ट आली आहे, ती म्हणजे येणारी लोकसभेची निवडणूक.
हे आपले राष्ट्रीय नेते आदरणीय पवार साहेबांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची निवडणूक आहे, हे तुम्हाला प्रत्येकाला वेगळं सांगायला नको. त्यामुळे एक प्रत्येकानं विचार करायचा आहे की आपल्या भागातून निवडून जाणारे खासदार हे ज्यांनी 5 वर्ष आपल्या तोंडाला आश्वासनांच्या नावावर पानं पुसली, त्या मोदीजींच्या बाजूने उभे राहणारे असणार की गेली 50 वर्ष या महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातल्या गोरगरीब शेतकऱ्यासाठी, तरुणासाठी, उद्योजकासाठी जीवाचं रान करणाऱ्या आदरणीय पवार साहेबांच्या बाजूने बोलणारा असणार, हे आता तुम्ही ठरवायचं. कुठली बाजू चांगली वाटते? हा, नक्की? आवाज घुमत नाही अजून, आवाज घुमत नाही अजून. हा, देशात शरद पवार, महाराष्ट्रात अजितदादा पवार, ही घोषणा जर घुमवायची असेल तर लीड इतकं मोठं पाहिजे, इतकं मोठं पाहिजे की संपूर्ण देशामध्ये याची चर्चा झाला पाहिजे. बारामती विधानसभेनं आपल्या लेकीला इतकं मोठं लीड दिलं, इतकं विश्वासानं मोठं केलं, इतक्या खंबीरपणे बारामती सुप्रियाताईंच्या पाठीमागं उभा राहिला की अनेक जण आले, किती आले किती गेले, तरी सुद्धा सुप्रियाताईंच्या नावाचाच दरारा, सुप्रियाताईंच्या नावाचा आदर आणि सुप्रियाताईंच्या नावाचा घड्याळाचा गजर हा बारामती लोकसभेमध्ये घुमत राहिला पाहिजे. म्हणून सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की ही निवडणूक केवळ लोकशाहीची निवडणूक नाही, ही निवडणूक शेतकऱ्यांच्या बाजार भावाची, हमी भावाची निवडणूक आहे, तरुणांच्या रोजगाराची निवडणूक आहे, माता भगिनींच्या सन्मानाची निवडणूक आहे आणि ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. एवढी गोष्ट लक्षात ठेवा. येणाऱ्या 23 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरचंच बटन दाबून सुप्रियाताईंना प्रचंड मताधिक्यानं विजयी करा, एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.